जी गाई दूध देते, अरे आपल्याकडे गाई दूध देत नसते तरी आपण गाई आपल्या दावणीला बांधून ठेवतो. त्या गाईचं रक्षण करण्याचं सामर्थ्य आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही करतो.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
हा कार्यक्रम मराठवाड्यातल्या लोकांना मदत करण्याचा आहे, त्याच्यासाठी मला गेलं पाहिजे ही भावना रविदादांच्या मनात होती आणि त्यामुळे ते इथं आले.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
देण्याची दानत ज्याला म्हणतात ती फार कमी लोकांकडे असते आणि ही दानत किंवा या सगळ्या गोष्टी भरभरून या मतदारसंघामध्ये असणाऱ्या काही व्यक्तिमत्वांमध्ये आहेत.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
हे संकट आपलं समजून काम करणारी जी काही या माझ्या मतदारसंघातील लोक आहेत, हे खरं मी भाग्यवान समजतो स्वतःला की आपण सगळ्यांनी त्यामध्ये म्हणजे ज्या ज्या वेळेस असं काही संकट महाराष्ट्रावर आलं त्यावेळेस माझ्या भोसरी मतदारसंघातला नागरिक सगळं विसरून त्या ठिकाणी मदत करायला आला.